जय शिवराय मित्रांनो थोडा लाईव्ह लावून शिर झालाय थोड्या म्हणण्यापेक्षा बऱ्याच झालाय आणि बऱ्याच ठिकाणी खानदेश विदर्भ पश्चिम महाराष्ट्रात सध्या सुद्धा पाऊस चालू आहे आपण पाहिले की अजूनही संध्याकाळच्या मध्यरात्रीपर्यंत अकरा बारा वाजेपर्यंत ह्या पावसाच्या सरी काही भागांना वाढणार आहे पहिले ते पाहूयात की आजची पंचवीस तारखेची मध्यरात्र कशी जाईल त्यानंतर सव्वीस ऑक्टोबरचा पाऊस कोणत्या भागामध्ये कशा पद्धतीनं असणार आहे ते सुद्धा पाहूयात सत्तावीस अठ्ठावीस तारखेचं सा वातावरण सुद्धा पूर्व विदर्भासारख्या ठिकाणी पूर्व मराठवाड्यासारख्या ठिकाणी पावसाची परिस्थिती कायम असणार आहे त्यानंतर जे काही वातावरण आहे एवढा महिना ऑक्टोबर संपूर्ण एकतीस तारखेपर्यंत त्या वातावरणाची जी काही भागव्याप्ती आहे त्या भागांमध्ये कोणते जिल्हे येत आहेत त्या संदर्भात देखील पाहूयात आणि विशेषत आपला हा, हा उशीर काय झाला लावला कारण की आपण नागपूरच्या कर्जमाफीच्या कर सभेसाठी तयारीमध्ये चालू होतो त्यामुळे थोडा वेळ झालाय विलू टाकलाय मी त्याच्यामध्ये तर बघा आज संध्याकाळी पंचवीस तारखेची मध्यरात्र मालेगावला सध्या चालू आहे धुळ्यामध्ये काही ठिकाणी चालू आहे जळगावमध्ये काही ठिकाणी चालू आहे नंदुरबार शहादा बुलढाणा अकोला अमरावती थोड्याच वेळात वाशिम चंद्रपूर गोंदिया अमरावती नागपूर भंडारा सगळ्या भागांमध्ये तो पाऊस असणार आहे छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर गंगापूर या भागात देखील मध्यरात्रीपर्यंत पाऊस येणार ना आहे नाशिक जिल्ह्याचा सुद्धा दक्षिणेकडील भागांमध्ये अहिल्या नगर सुद्धा काही भागांमध्ये पाऊस होणार आहे त्यानंतर जालना घनसाभंगी पट्टा परतूर मंठा पट्टा इकडे जिंतूर पट्टा नांदेड परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस होईल सकाळपर्यंत सुद्धा पहाटे ह्या पावसाची रेलचेल असणार आहे तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत सकाळपर्यंत तुम्हाला काही ठिकाणी तो पाऊस दिसेल एकंदरीत थोडक्यात पंचवीस तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत सांगायचं झालं तर खानदेश जवळपास नव्वद टक्क्याच्याही पलीकडे व्याप्ती जाते विदर्भाची व्याप्ती पंच्याऐंशी टक्क्यावरती जाते त्यानंतर मराठवाड्याची व्याप्ती पन्नास ते पंचावन्न टक्क्यावरती जाते काल पडला आणि आजचा काही मिळून त्यामध्ये आणखी व्याप्तीमध्ये भर वाढू शकतो त्यानंतर ही पद्धत पूर्व विदर्भासाठी सुद्धा ऐंशीच्या पुढे धकवू शकते अशी पद्धतीच्या सव्वीस ऑक्टोबरचं पाणी कसं असेल हे ज्या ठिकाणी मध्यरात्री पाऊस पडेल पा त्याचा पाऊस सकाळच्या वेळेला वातावरण गुंगरल्यासारेल पहाटच्या वेळेला साडे सात सात नागपूर चंद्रपूर गोंदिया विदर्भात काही ठिकाणी जळगाव खानदेश अनेक ठिकाणी पहाटे सुद्धा पाणी असणार आहे यात नंदुरबार शहाद्यामध्ये यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद पहाटे पहाटे देखील होईल त्यानंतर चालू आहे वगैरे चालू सांगितलं सुद्धा चालू राहणार आहे त्यानंतर छत्रपती संभाजीनगर मध्ये सकाळच्या वेळेला आभाळ गच्च भरून असेल पाण्याची शक्यता आहे दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही भागांची व्याप्ती उद्यापासून कमी होते सविस्त पासून त्यानंतर सुद्धा एक तारीख देतो तुम्हाला आज त्या दिवशी सुद्धा वाढणार आहे थंडी संदर्भात देखील बोलणारच आहोत तर उद्यापासून म्हणजे सव्वीस ऑक्टोबर पासून मराठवाड्यातल्या पावसाची व्याप्ती कमी होते पण या काळात सुद्धा भाग बदलत पाऊस असणार आहे यामध्ये काही सोडलेल्या भागांना देखील याच्यामध्ये दे दिलासा मिळू शकतो ज्यांना आपण वीस टक्क्यामध्ये घेतलं सुद्धा नाहीये वीस टक्के व्याप्ती तिथे मिळाली आहे आणि त्यातल्या मराठवाड्यामध्ये साठच्याही आतमध्ये व्याप्ती राहिली आहे पण व्याप्तीचा भर खानदेशला नव्वद ते पंच्याण्णवती जाण्याची भीती आहे आणि विदर्भात ऐंशी पंच्याऐंशीच्याही पलीकडे जाणार आहे पश्चिम महाराष्ट्रातली तेवढी व्याप्ती झालेली आहे मागच्या दोन दिवसामध्ये तर मराठवाड्याच्या व्यक्तीमध्ये भर येत्या कोणतीस तारखेला वाढणार आहे ती कशा पद्धतीने वाढेल त्याच्या बाबतीत देखील बोलूया तर उद्याचा पाऊस विदर्भ खानदेश याच भागात असणार आहे विदर्भात अनेक ठिकाणी उद्या सुद्धा अकोला बुलढाणा या परिसरात पाऊस असेल नाशिक क्षेत्रात देखील सव्वीस ऑक्टोबरचा पाणी असेल अहिल्यानगरच्या वरील कोपरगाव वगैरे भागात देखील सव्वीस ऑक्टोबरचा पाणी असणार आहे पाणी कधी उघडणार हे सांगतोय नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि परभणीच्या हिंगोलीच्या वसमत वगैरे परिसरामध्ये सव्वीसचा पाणी आहे नागपूर भंडारा चंद्रपूर गोंदिया हिंगणघाट अमरावती या भागात देखील आजही पडणार आहे मध्यरात्री सकाळी पहाटे काही ठिकाणी राहू शकतो आणि परत याच भागांमध्ये सव्वीस ऑक्टोबरला कोणत्याही वेळेला वाऱ्यामुळे तिची वेळ फिक्सेबल नाहीये कोणत्याही वेळेला पडू शकतो नंदुरबार शहादाबाकी आहे कोल्हापूर सांगली परिसर सातारा पुणे उद्या पण आहे पण यावेळी काय होईल मान्सून सारखं वातावरण मान्सूनचा झालंय पण ह्यावेळी तसं मान्सूनच्या काळामध्ये सह्याद्री पर्वतरांगा डोंगराळ भाग जो आहे पुण्याचा पश्चिम साइड त्या भागांना होत राहील नाशिकची थोडी वेस वर्ण रेवळा सटाणा वगैरे भागात राहील छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर भागात देखील सव्वीस ऑक्टोबरला पाणी आहे भाग बदलत पद्धतीनं उद्याचा पाणी असेल मित्रांनो सत्तावीस तारखेला चक्रीवादळामुळे काही भागांमध्ये जे काही सायक्लॉनिक सिस्टम बनले त्यामुळे सुरत गुजरात अनेक भागांमध्ये जलपरलय जो झाला ना आपल्याकडे सप्टेंबरला तो जलपरलय पाहायला मिळू शकतो यामध्ये बऱ्याच ठिकाणचा सा समावेश आहे गुजरातच्या वडोदरा अहमदाबाद राजकोटच्या दक्षिणेकडील भागांचा ठीक आहे शह पण ती परिस्थिती अठ्ठावीसला पाहायला मिळेल सत्तावीस तारखेचं वातावरण धुळे वगैरे भागात आहे नागपूर चंद्रपूर गोंदिया भागांना स्थानिक वातावरणाचा पडला आ... पडला सत्तावीसला फारसा पाऊस नाही काही फार थोडीफार कामे मराठवाड्याला आणि विदर्भाला करून देईल अहिल्या नगरला पश्चिम भागांमध्ये ते कामे करता येणार नाहीये कोल्हापूर सांगलीला वाऱ्यामुळे थोडेफार कामे करता येईल पण पाऊस आहेच अठ्ठावीस तारीख अठ्ठावीस तारखेला आता बघा अरबी समुद्राचा जो चक्रीवादाचा जोर आहे तो जातोय गुजरातकडे ठीक आहे पश्चिमेकडील भागांमध्ये तू सरकतोय खान्देशकडे सरकतोय पण बंगालच्या उपसागरात पुन्हा वळवळ वो सुरू झाली तिथे परत एक चक्रीवादाचा सामना मराठवाड्यासाठी पुन्हा एकदा करावा लागणार आहे प्रामुख्याने अठ्ठावीस तारखेला जालन्यात भाग बदलत पद्धतीनं परभणीमध्ये भाग बदलत पद्धतीनं नागपूर लातूरच्या काही मोजक्या भागांमध्ये भाग बदलत पद्धतीनं यामध्ये चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी आहे नागपूर पुन्हा एकदा ढगळलेलं वातावरण डुईचं वातावरण असणार आहे अठ्ठावीस तारीख ती इथे आणि एकोणतीस तारीखला अक्च्युअल हा पाऊस अनेक भागांमध्ये मराठवाड्यासह छत्रपती संभाजीनगर धुळे जळगाव कन्नड सिल्लोड भोकरदन जाफराबाद एकोणतीस तारीख पुन्हा आजच्या सारखीच पद्धतीने आहे ढगाळलेली परिस्थिती आहे जास्त पाऊस व्हायचा देखील अंदाज आहे काही काही ठिकाणी एकनावीस टक्के सॉरी त्यावेळेस चाळीस टक्के तीस टक्के भाग सोंडार सुद्धा आहे ठीक आहे तर अशी परिस्थिती परत एकोणतीस ऑक्टोबरची देखील आहे अमरावती नागपूर काही ठिकाणी वाहुनी पावसाची नोंद होईल नागपूरला एक दोन ठिकाणी अतिवृष्टी राहील धुळ्याला जळगाव सुद्धा मुसळधार पाऊस एकोणतीस तारखेला आहे याचा फटका दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यातील लातूर परभणी भागामध्ये फारसा नाही एक एकोणतीस ऑक्टोबरचा आक्टो, सुरुवातीपासून ऐकणाऱ्यांना समजलं असेल त्यानंतर परिस्थिती तीस ऑक्टोबर पासून आहे खानदेश जवपास त्या दिवशी सुद्धा पन्नास साठची व्याप्ती घेऊन चालणार आहे नंदुरबारचा सा समावेश असेल पाऊस बुरबुर किंवा दमदार काही ठिकाणी जोरदार असा खानदेशच्या धुळ्याचा जळगावचा समावेश असेल असे अनेक भाग आहे तिथे देखील पावसाची रेलचेल पाहायला मिळते अकोला अमरावती तीस तारखेला आहे एकतीस तारखेला पावसाची मजल महाराष्ट्रातून काही भागात मोकळी व्हायला सुरुवात होईल पण याच्यामध्ये काही तुरळक भाग हलल्यानगरचे काही भाग संभाजीनगरचे आणि अकोला अमरावतीचे देखील काही मोजके भाग असतील एक तारखेला वातावरण जे आहे ढगाळलेलं धुरकट वगैरे वगैरे पाळ इथे सुद्धा दक्षिण महाराष्ट्रात हलक्या सरी अकोला अमरावतीमध्ये हलक्या सरी कारण की का आता डब्ल्यूडीचं वातावरण थंडी घेऊन एमपी मध्ये दोन तारखेला आणि तीन तारखेला ते महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती होईल थंडीबाबत ते सांगता येत नाहीये कारण की परत एकदा आरबी समुद्रातच एक दोन तारखेला चक्रीवादळाचा पुणा म्हणजे ह्या का चक्रीवादळ म्हणून नाही पण सायक्लोनिक सिस्टम सारखा आहे ही सायक्लोनिक सिस्टम गोलाकार वाऱ्यामध्ये फिरते आहे आणि ती परिस्थिती परत एकदा नोव्हेंबर महिन्याच्या काही भागात कालखंडामध्ये जसं की चार पाच तारीख आपण मागच्या वेळी सांगितली त्या कालखंडामध्ये सक्रिय होण्याचा अंदाज आहे पण त्याच टायमिंगला तीन चार पाच सहा सातला सकाळची आणि संध्याकाळची थंडी वाढणार आहे ठीक आहे दिवसा टेम्परेचर कमी राहणार आहे असं बत्तीस तेहतीस वगैरे त्यामध्ये हो फारसं नाहीये पण अशा प्रकारे आहे आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळपास एक दोन पाच नोव्हेंबर पर्यंतचा अंदाज मागे दिलाय आताही दिलाय पण आता ही दिले। काही जण नवीन आलेत त्यांच्यासाठी हा अंदाज परत एकदा रिपिटेशन मध्ये घेऊयात जेणेकरून बाकीच्या कोणी शेतकऱ्यांना समजेल ठीक आहे सध्या विजांच्या लकलाकाटामध्ये आपला कोणता भाग आहे हा लोणार परिसर चालू आहे मेहकर चालू आहे देळगाव चालू आहे रिसोडकडे तो पाऊस येणार आहे मंठ्याकडे तो येणार आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी लांबडला येणार आहे पैठणला येणार आहे त्याचबरोबर नाशिक वगैरे सुद्धा आज मध्यरात्री भरपूर काही ठिकाणी घेणार आहे जळगाव वगैरे भाग सुद्धा घेणार आहे अकोला अमरावतीला काही ठिकाणी चालू देखील आहे राहिलेल्या भागांना तो कव्हर करणार आहे नागपूर सह विदर्भ बऱ्याच ठिकाणी आहे आणि खानदेशीही खूप आहे नाशिक राहिले परत रात्री घेणार आहे जालना देखील परत आणखी काही ठिकाणी घेणार आहे ठीक आहे आणि जे म्हणतील ना आम्हाला पडला नाही वगैरे वीस टक्क्यामध्ये आहे आणि सकाळपासून आपण बोलायला सुरुवात करू कोणते कोणते भाग राहिलेत आपण सत्तर ते ऐंशी टक्क्याची व्याप्ती दिली ऐंशी टक्क्याची त्यापेक्षाही पलीकडे खांदेची आणि विदर्भाची रात्रीतून होणार आहे जालन्याला वातावरण कमी आणि थंड वाटत तरी सतर्क रहा कारण की रात्री सुद्धा जालना हिंगोली नांदेड पट्टा अमरावती पट्टा अकोला पट्टा अशा अनेक भाग तो रिपिटेशन मध्ये पण घेणार आहे दिवसा काही दिस झाला तर काही ठिकाणी रात्री पण होणार आहे अशी परिस्थिती आहे राज्यातलं वातावरण थोडक्यात जर सांगायचं झालं तर एकतीस तारखेपर्यंत कमी होणार नाही फक्त सव्वीस सत्तावीस ला उद्यापासून दक्षिण महाराष्ट्राकडनं लातूरकडनं ते वातावरण कमी राहणार आहे खूप कमी म्हणजे दहावीस टक्के भागाने तो पाऊस झाला चालला अशा प्रकारचा दोन चार दिवस चालणार आहे पण खांदेचं वातावरण जवळपास सहा सात दिवस कायम राहील नांदेडसाठी थोडा धोका आहे अजून पाच सहा दिवस काही भागांना कमी काही जास्त ते चालतच राहणार आहे त्यानंतर परिस्थिती अकोला अमरावती एक तारखेपर्यंत हे वातावरण खराबच असणार आहे त्यानंतर गुजरातमुळे नंदुरबार शहादाकडे जे काही भाग आहेत यांना थोडा अलर्ट राहील गुजरातमध्ये काही ठिकाणी जलप्रलय जो झालता मराठवाड्यामध्ये मागच्या वेळेस ती परिस्थिती पाहायला मिळेल ठीक आहे जय शिवराय धन्यवाद